प्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी यांचा जन्मजयंती दिवस संपूर्ण देशामध्ये सुशासन दिन म्हणून साजरा करायचा आहे, करणार आहोत. तर त्यानिमित्तानं 22 तारखेला संध्याकाळी 4 वाजता पाटे समुद्रकिनारी अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं वाळू शिल्प हे रत्नागिरीतले माझ्या वाटतं मांडवीतला कलाकार आहे, त्याच्याकडून ते साकारलं जाणार आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि मांडवीतले कलाकार असं म्हणून तो आपण हे करतो ते वाळू शिल्प. त्याचं उद्दिष्ट एवढंच आहे की देशभरात असे कार्यक्रम विविध होत असताना आपल्या या कोकणाला अथांग असा जो समुद्र मिळाला आहे त्याच्यामध्येच कुठंतरी एक वेगळेपण असावं. आधार घेत आपल्याला ती एक कल्पना आपण मूर्त स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करतोय. तर ते संध्याकाळी 4 वाजता त्याचं आपण ओपनिंग करून साधारण 9 वाजेपर्यंत लोकांना ते उपलब्ध होईल पाहण्याकरता. आणि ते आपल्या माध्यमातून जर पेपरला आपण व्यवस्थितरित्या त्याला ठळक बातमी म्हणून केलं तर जास्तीत जास्त लोकांना ते पाहता येईल. 22 डिसेंबर अशासाठी की रविवार आहे, रविवारच्या लोकांना ते पाहण्याकरता जास्तीत जास्त लोकांना पाहण्याकरता उपलब्ध व्हावं. आणि ते एकच दिवस टिकतं साधारण, पण टिकतं 2-4 दिवस पण टिकतात, परंतु तिथे समजा काही गुरं गेली किंवा अन्य जनावर काही गेली तर त्याचं ते विटंबना करू शकतात. आणि हे भारताचे माजी पंतप्रधान आहेत, भारतरत्न आहेत, त्याच्यामुळे एकच दिवसासाठी आपण ते सुरक्षितरित्या कसं राहील या दृष्टीने आपण तो कार्यक्रम करतोय. 25 तारखेला अटल बिहारी वाजपेयींच्या संपूर्ण कारकिर्दीची एक छोटीशी चित्रफीत तयार करून ती लक्ष्मी चौकामध्ये एका ठिकाणी संध्याकाळी 6 ते 8:30 पर्यंत दाखवली जाईल. तेलियाळी नाक्यावर ती 6 ते 8:30 पर्यंत दाखवली जाईल. मारुती मंदिरला दाखवली जाईल, साळवी स्टॉपला दाखवली जाईल आणि कुवारबावला दाखवली जाईल. त्याच्यामध्ये त्यांच्या संपूर्ण जे त्यांचे व्यासंगी सगळे गुण आहेत, त्याच्यामध्ये ते कवी होते किंवा त्यांची भाषणं, त्यांनी एक छोटीशी आणि याचवेळी मनोज पाटणकर जे आमचे एका विषयाला आपण त्यांना प्रमुख केले, ते मराठी राज्यभाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो मिळाला आणि तो केंद्र शासनाने तो निर्णय घेतल्यामुळे त्याचं अभिनंदन करण्यासाठी काही व्यासंगी लोक जे या भाषेसाठी किंवा या विषयावर जे काम करतात अशा लोकांना बोलवून त्याच ठिकाणी त्यांच्यावर ते स्वतः मराठी भाषेला जो दर्जा मिळाला त्याचं खरं काय, त्याचा काय फायदा झाला, त्याच्यामुळे काय होणार आहे आणि ते किती वर्षाची मागणी होती, या संदर्भामध्ये मनोज बरोबर ना ते त्या बाबतीत तिथे सगळ्याच ठिकाणी अगदी 22 तारखेला सुद्धा आम्ही त्यांना आणण्याचा प्रयत्न करणार आहोत, रत्नागिरीची जी व्यासंगी मंडळी आहेत त्यांना. आणि ते इतके वर्षाचा जो मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळावा ही जी मागणी होती ती नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्या संदर्भामध्ये काही ती चर्चा करतील तिथे. दुसरा विषय असा आहे की या निमित्तानं आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना एक विनंती करणार आहोत की ह्या तसं बघायला गेलं जिल्ह्यामध्ये कुठेच अटल बिहारी वाजपेयींचं एखादं स्मारक असं कुठे दिसत नाही. आता ते स्मारक म्हणजे तो पुतळाच असावा का असं आम्ही या बाबतीत अजून काही विचार केलेला नाही, परंतु त्यांचे जे काय वेगवेगळी रूपं आहेत त्याच्यामध्ये ते असलेले विरोधी पक्षात असलेले असतानाचे त्यांचे संपूर्ण देशाबद्दलची परदेशात जाऊन केलेली भाषणं असतील किंवा त्यांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी जे पूर्ण देशामध्ये फिरले त्यावेळेचं त्यांचं जे स्वरूप असेल किंवा कवी म्हणून मनाचं ते त्यांची जी वेगळी कविता रचना आहेत त्या संदर्भात या सगळ्याचा पूर्णपणे एक कुठेतरी एक जनतेला बघण्याकरता, कारण अटल बिहारी वाजपेयींबद्दल भारतातला कुठलाही माणूस, तो कुठल्या विरोधी पक्षातला जरी असेल किंवा कुठल्याही क्षेत्रातला माणूस असेल तरी तो त्यांच्याबद्दल फार मोठी त्याच्याबद्दल आपुलकी आस्था असलेली सगळ्या देशांमध्ये मंडळी आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असं कुठेतरी एक असं स्मारक असावं, त्या स्मारकामध्ये अशा पद्धतीनं वेगवेगळ्या काही गोष्टी करता येतील का त्या दृष्टीनं एखादी जागा जिल्हाधिकारी महोदयांनी उपलब्ध करून द्यावी. जर स्वतः शासन माजी पंतप्रधानांचं जर करणार असेल तर तो आनंद अधिकच आहे, परंतु तो जर करणार नसेल तर भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या संस्थेमार्फत आम्ही पण त्याच्यामध्ये हातभार लावू शकतो. परंतु त्याकरता आम्हाला एकदा कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही जागा देऊ शकतो, तर आम्ही ती मागणी करतो त्यांच्याकडे. या निमित्तानंच ती जागा उपलब्ध झाल्यानंतर कशा पद्धतीनं असावं यासाठी अनेक लोकांची त्याच्यामध्ये चर्चा केली जाईल, त्यांची सूचना घेतल्या जातील आणि एक चांगलं की जे रत्नागिरीत आल्यानंतर जे जसं पर्यटक येतात त्या पर्यटकांना एक असं स्मारक दिसेल की जे पूर्ण देशात फिरताना हे अतिशय वेगळं असं स्मारक आहे, अशा पद्धतीनं ते तयार व्हावं अशी आमची या शताब्दी महोत्सवाच्या त्यांच्या जी जन्मजयंती आहे त्याची त्या निमित्तानं हे पूर्ण या वर्षभरात पूर्ण व्हावं अशी आमची मागणी आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जनसंघापासून ते आजपर्यंत किंबहुना वाजपेयी साहेबांच्या काळात जे लोक सक्रिय होते, परंतु आज त्यांच्या वयोमानानुसार आज सक्रिय नसतील, अशा गेल्या वेळी आम्ही काही 50 जणांचा सत्कार या ठिकाणी गेल्या 25 डिसेंबरला केला होता. तसाच यावेळी सुद्धा आमच्याकडे जी रत्नागिरी शहर, रत्नागिरी दक्षिण, रत्नागिरी उत्तर आणि अशी सगळी जी मंडळ आहेत 10 मंडळ, इथले जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी जाऊन त्यांचं त्या बाबतीत आम्हाला सत्कार बित्कार आम्ही करायचं ठरवलं आहे आणि त्याचा नियोजन साधारणपणे 24, 25, 26 तारखेला पूर्ण जिल्ह्यामध्ये त्याचं केलं जाईल.